महाराष्ट्राचा लाडका आणि पब्लिकवरचा जो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अफाट प्रेम कमवणारा नंदी म्हणजे आपला राहुलभाईचा mathur. दादा आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज दादा सर्वप्रथम ना बघितली एक प्रेक्षणीय आणि मैत्रीपूर्वक अशी लढत झाली आणि ती देखील खिडकाळी मैदानामध्ये, काय म्हणणार?
नाही, आनंद आहे. आज जी पण आमची शर्यत जुळली होती, त्या साईडनं आपला नाव होता. दुपारी 2:30 वाजता नाव दिलं होता mathurचा. आपल्या प्रत्येक टायमाप्रमाणे याही टायमाला मग रणवीर राहुलभाई पाटील या नावाने नाव दिलं होता. 2 गोंडे, 2 बोकड आणि 11 बालद्या. तर आकाशजी राऊत माझा मित्रच आहे. या शर्यती क्षेत्रामध्ये सगळ्यात जुना मित्र असेल तो माझा आकाश राऊत. आज तो पण जेव्हापासून शर्यती क्षेत्रात आहे आणि मी पण आहे, तिथपासून आमचे गावठी बैल असल्यापासून आमची मैत्री होती. पण आज योगायोगाने त्यांनी नाव फिरवला माझ्यावर. चला, आनंदाची गोष्ट आहे. आज उजवी साईडनं सैराट होता mathurसोबत, खूप चांगला पळाला सैराट. आणि सैराट आणि mathur आज आनंद वाटला ही गाडी पळून बघताना. आणि त्या साईडला उंबारलीचा वजीर आणि आकाशजी राऊत यांचा सुंदर होता. तर अशी मैत्रीपूर्वक लढत झाली आणि त्याच्यामध्ये दोन्ही चारी बैलं चांगले पळाले आणि आज त्याच्यामध्ये आपण आज यश प्राप्त केला आणि बिंदोडच्या या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा पब्लिकने पळून mathurने आज गाडी विजय मिळवला, आनंद वाटला.
दादा आपण बघितलेलं होतं याआधी ना उंबारलीचा वजीर आणि mathurची एकत्र देखील आपण बघायला भेटलेलं आणि आज विरोधात देखील एक म्हणजे प्रेक्षकांची इच्छा आणि प्रत्येक मैदानामध्ये mathur आला ना.
नाही, प्रेक्षकांची इच्छा वगैरे असं काहीच नाही आहे. प्रेक्षकांच्या इच्छेसाठी फक्त mathur पळतो, बाकींच्या बैलांचं मला माहिती नाही आहे. आज सांगायचं उदाहरण का पिंटूजींचा बैल पण आमच्यामध्ये पळा होता, एक ते आमचे नातेवाईक पण आहेत. आणि मी या क्षेत्रामध्ये ठरवलेलं आहे का माझा मित्रसुद्धा असला तरी मी त्यांच्यावर गाडी फिरवणार, कारण की वाईट काळामध्ये बघितलेलं आहे मी, जवळचेसुद्धा घात करतात. त्याच्यामुळं मी या क्षेत्रामध्ये कोणत्याशी अशी मैत्री ठेवलेली नाही आहे. जी पण मैत्री असेल ती, जी पण शर्यत होईल ती मैत्रीपूर्वक माझी कोणाची कोणीही असू द्या त्याच्यासोबत होईल. उद्या पैऱ्यामध्ये पण पळेल आणि शर्यतसुद्धा होईल, या दोन्ही गोष्टी माझ्याकडून होणार आहेत.
दादा जसं म्हटलं आपण का आकाश राऊत आणि आपलं एक चांगलं संबंध आहेत आणि कुठेतरी आहे ना आपल्याला या अशा संबंधांची आणि मैत्रीपूर्वक शर्तींची आवश्यकता आहे bailgada क्षेत्रासाठी, काय म्हणणार?
100% आज त्यांची ना आमची मैत्रीपूर्वक, आम्ही एवढे दिवस एकामेकाशी बोलत सुद्धा नव्हतो. त्यांनी सांगितलं भाई गाडी थोडीशी पुढे घे, मी बोललो थोडी मागे घे, पुढे घे, असा दोघांचा एक मत जुळून आलं आणि गाड्या झाल्या. आणि कोणत्याही प्रकारचा जल्लोष नाही, काही नाही. थोडीशी खुशी होते जिंकल्यानंतर, पण असा कोणाला हिनवणं आणि कोणाला वाईट बोलणं ते मला चांगलं नाही वाटत. ठीक आहे, ते पण एक टायमाला सगळ्यात या क्षेत्रामध्ये, bailgada क्षेत्रामध्ये सगळ्यात जुना मित्र माझा आकाश राऊत होता. सगळ्यात जुना आणि पहिला मित्र या क्षेत्रामध्ये, कारण की त्याचे पण वाडवडिलांपासून हा क्षेत्र चालू आहे. तेव्हा माझे गावठी बैल होते, तेव्हा त्यांचे खिल्लार होते, तिथपासून माझे ना त्याचे संबंध आहेत. पण आमच्या 8 ते 10 वर्षापासून कधी गाड्या झाल्या नाही आमच्या एकामेकाशी. फर्स्ट टाईम गाडी झाल्या, पण ठीक आहे, योगायोगाने त्यानेच नाव माझ्यावर फिरवला. असू द्या, काय हरकत नाही, आनंद आहे.
तर तो पण माझा मित्र याच्या आधी होता. <clears throat>
नक्की दादा, कसं असतं का mathur आहे ना मैदानामध्ये आलं ना प्रेक्षकांना देखील इच्छा असते का शर्यत झालीच पाहिजे, कारण का एक आवड असते, मैत्रीपूर्वक लढत होतात ते खूप सुंदर होतात, परंतु एक आवड असते का मथुरची शर्यत बघायला भेटली पाहिजे.
सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांचं प्रेम आहे, घाटावर सुद्धा सगळ्यांचा प्रेम आहे. पण मला 2-3 गाड्या अशा माझ्या म्हणजे या बिनजोडमध्ये आपला बैल घाटावर गेला ना तर थोडा पब्लिकने पळायला नाटक करतो. त्याच्यामुळे आता मुंबईचा सीझन 2 महिने राहिला आहे, 2 महिने पळून मग घाटावरतीच पळायचं आहे आपल्याला 6 महिने. मग 2 महिन्यानंतर वरती घाटावरच पळूया आपण.
कारण का दादा आता बघितलं ना का आजचा जो मैदान होता ना घाटावरती, बरेचसे घाटावरचे प्रेक्षकांच्या कमेंट बॉक्समध्ये ना
नाही, त्यांचा प्रेम आहे माझ्यावर, त्यांचा एक आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वास कधी कमी नाही करून देणार. पण इकडे मुंबईमध्ये गाडी पडल्यानंतर खूप हिनवतात, तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल. मथुरचा जर इकडं बिंजोडमध्ये कायम 5 वर्षाचा सळग नाव टिकवायचं असेल तर मला इकडंच पळवायला लागले हे 2 महिने. तुम्ही पण सांभाळून घ्या, वाटलं तर मला माफ करा, पण तुमचा प्रेम कमी होऊ नका देऊ घाटावरच्या मंडळींचा.
नक्कीच दादा, म्हणजे आपले जसं आपला बिंजोरचं क्षेत्र कमी होते त्याच्यानंतर आपला mathur 100% घाटावरच असतो आणि त्यावेळी घाटावरती आपल्याला mathur सगळ्यांना बघायला भेटेल प्रेक्षकांना.
आमच्या कॉकटेलची सुद्धा शर्यत झाली. गेल्या मैदानामध्ये इताड्याच्या सोन्यासोबत सोन्या टाकला होता काळा, त्या सोन्यामध्ये सोन्याच्या विरोधात शर्यत झाली आमची. माझा भाऊ महेश ठाकरे यांचा जॅक्सन होता आणि कॉकटेल होता. ही गाडी चांगली पळते, आतापर्यंत चांगली पळत आलेली आहे.
बरेचसे मैदानात दादा एकत्र दिसले, घाटाला पण होते ते.
हां, बरे, तो माझा भाऊच आहे, कारण की त्याचा माझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्या पूर्ण कुटुंबाचा प्रेम आहे, त्याच्यामुळे तो बैल आणि यो त्याला बोलतो पळो आपली घरचीच गाडी, तर याच्यामध्ये खूप आनंद मिळतो.
दादा आता कुठेतरी आहे ना आपण घाटावरती बघतोय का शेवालाबांची मुलाखत बघितली का ड्रॉपिंग टेस्टचा आता चालू केलंय, काय म्हणणं त्याविषयी?
ड्रॉपिंग टेस्ट काढल्यामुळं बैलांचे आयुष्य अजून वाढणार आणि या शर्यती क्षेत्राला गोरगरीब जेवढे बैलगाडा मालक आहेत त्यांना सुद्धा प्राधान्य भेटेल जिंकण्यासाठी. कारण की काही लोक टोचनवर बैल पळवतात ना, ते टोचनच्या नंतर त्यांचा स्पीड एकदम घोड्याप्रमाणे असतो. मग त्याच्यामुळे आता ते टोचन वगैरे बंद झाले. म्हणजे ज्याच्यात खरोखर धमक आहे आणि ज्याच्यात ताकद आहे, ओरिजिनल जो पळणारा बैल आहे तो पळून तो त्याच्या पळाच्या जोरावर यश मिळवणार. म्हणून ते ड्रॉपिंगचं जे टेस्टिंग काढलेलं आहे, शेवाळ्याबा असतील या वरची घाटावरची मंडळी असतील, ज्यांनी पण हा नियम अटी काढले असतील त्यांची सुद्धा मी आभार व्यक्त करतो ना. आमची तर छाती टोकून इच्छा आहे, कधी पण आमच्या मथुरला चेक करू शकता एकदम छाती टोकपणे. आणि आमचा चॅलेंज आहे, जिथं कोणतीही गोष्ट आमचा जो पळतोय mathur तो ओरिजिनल जे त्याला खायला लागते खाद्य, ज्या माणसाला जसं खाद्य लागते अन्न लागतो तसंच त्याच्याप्रमाणे त्याचा जो अन्न आहे, खुराक आहे, या वाडा असेल, बाटूक असेल, जवरी असेल, या उडीद मठ असेल, मक्का असेल, भुट्टा असेल, आम्ही आतापर्यंत त्याच्यावर मथुरला पळवत आलो आहे आणि तेच रुटीन आयुष्यभर त्याला ठेवत राहणार आम्ही.
आपले खाद्यावर आपले नक्कीच दादा जो आपला आपण स्वतः जे बनवून टाकतो ना मथुरला देतो, त्याच्यावर जे mathur धमक दाखवतो ती मैदानामधली.
त्याच्या मागे मेहनतसुद्धा आहे. आणि नुसता खायला घालून पण नाही पळत, त्या टायमावर वेळोवेळी घालायला लागतो. तसं शुभम आपला 24 घंटा त्याच्याच जवळ असतो आणि गौरवसुद्धा, गौरवची पण मेहनत खूप आहे, शुभमची पण मेहनत खूप आहे. आणि आज आमचा मुखिया आहे, मुखिया कोल्हापूरचा आहे. मुखिया पण आमचा खूप मेहनत करतो, कधी कधी पळून जातो, वापस येतो. कुठं मुखिया. <laughs>
दादा, हे जसं म्हणतात ना का आज मथुरच्या मागे एवढी पब्लिक दिसते का मथुरने जोपर्यंत आजपर्यंत जेवढं आपल्याला कमवून दिले, आज शून्यातून सुरुवात झाली, डायरेक्ट तर ही संपत्ती आली ना दादा.
पाणी आहे
आज जोपर्यंत जेवढी
हा शून्यातून वरती आलोय आम्ही. याच्या आधी पहिले हारतच होतो, कमीत कमी 4 ते 5 वर्ष जास्तीत जास्त हारतच होतो. Mathur आल्यापासून 5 वर्ष सलग गुलालातच आज नेहमीच होली दिसते प्रत्येक अड्ड्यामध्ये आमची वर्षानुवर्षी. होली तर आपण साजरा करतो वर्षातून एकदा, पण आमची सगळ्यांची होली mathur प्रेमींची हर हप्त्याला होळी असते, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो आज.
दादा, मला एक मुद्दा मांडायचा आहे का कमेंट बॉक्सचा थोडासा सांगा, कारण कमेंट बॉक्समध्ये ना बरेच नंदी नाही ना, आता सर्व महादेवाचा नंदी आहेत, परंतु ट्रोलिंगचं जास्त प्रमाण चालू आहे.
अरे याच्यानंतर जे घरात बसून जे चॅटिंग करतात फेक अकाउंट करून, त्यांचं आयुष्य लास्टला आहे ना, महादेव नंदी आहे ना, महादेवाचा नंदी, महादेवाचा वाहन आणि महादेव आयुष्यामध्ये कधी सुखी नाही राहू शकत. यांचे दिवस एवढे बेकार येणार आहेत ना, लास्टला किडे पडून मरतील हे लोक. जे लोक ज्या हाताने टायपिंग करतात ना ते हात नाही राहणार यांना. कारण की बघा, आज मी माझ्याबद्दल नाही बोलत, आज कित्येक अशी नंदी आहेत, कित्येक बैल आहेत मुंबईमध्ये. जशी आमचा <clears throat> सोनारपाड्याचा सोन्या असेल, भुंगा असेल, अजून इतर मंडळी असेल, भरपूर बैल आहेत आपल्यामध्ये. प्रत्येकाला तुम्ही नावं ठेवता. अरे प्रत्येक नंदी हा महादेवाचा वाहन आहे. त्या नंदीने काय केलंय, मालकाशी पर्सनल असेल तर जावा ना त्याच्या घरी, फिरतात मालक रोडवर. हे काय घरात बसून कोणाला शिव्या गाई का काहीतरी कमेंट टाकणं हे बंद करा, नाहीतर तुमच्या आयुष्याचा भूखंड लवकरच होणार आहे.
नक्कीच,
हा माझ्याकडून एकदम स्पष्टपणे उत्तर आहे तुम्हाला.
धन्यवाद दादा, अभिनंदन.